तुम्हाला तर माहीत आहे आत्रे, प्रके आत्रे किती विनोदी स्वभावाचे होते ते. एकदा बोलता बोलता भाषणामध्ये त्यांनी त्यांच्या एरियातल्या खासदार साहेबाला म्हणले, खासदार गाढव आहे म्हणले. आता खासदार गाज गाढव आहे म्हणल्यावर मग त्यांना राग आला. त्यांनी आत्रेवर कोर्टात खटला दाखल केला आणि कोर्टात केस उभी राहिली. आणि मग कोर्टात केस सुरू असताना मग न्यायाधीशांनी विचारलं, काय आत्रे, तुम्ही खासदाराला खासदार साहेबांना तुम्ही गाढव म्हणालात काय? आत्रे म्हणाले, हो म्हणाले, मी गाढव म्हणालो पण चूक झाली माझ्याकडून म्हणाले. मग बघा, इथून पुढे तुम्ही गाढव म्हणायचं नाही खासदार साहेबांना. बरं, हो म्हणाले आत्रे. मग आत्रे म्हणाले, जज साहेब, मी खासदार साहेबांना गाढव म्हणणार नाही, पण एखाद्या गाढवाला खासदार म्हणलं तर चालतंय काय? जज म्हणले, गाढवाला तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा म्हणले, काय म्हणलं तरी चालतंय म्हणले. बरं म्हणाले. मग असं म्हणलं की केस तिथून संपली, सगळे उठून जात होते आणि ते मग खासदार जे होते ज्यांनी ह्याच्यावर केस टाकली होती ते पण तिथून जाऊ लागले होते. आणि मग आत्रेने त्यांच्याकडे बघून म्हणले, नमस्कार खासदार साहेब.